नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबतचं अतिशय ताजं अपडेट जाणून घेणार आहोत. नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार या योजनेतून लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांपैकी सुमारे सव्वीस लाख महिला अपात्र ठरू शकतात, अशी शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. आता हे आकडे एका जिल्ह्याचे नाही, तर राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील महिलांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे महिला व बालविकास विभागाने प्रत्येक जिल्ह्याच्या प्रशासनाला ही यादी दिली असून त्यांची फिजिकल व्हेरिफिकेशनची प्रक्रिया सुरू आहे. आता या तपासणीतूनच ठरणार आहे की कोणत्या महिलांना योजनामध्ये पुढे हप्ते भेटणार आहे आणि कोणत्या महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. पात्र महिलांना योजनेचा हप्ता हा पूर्वीसारखा मिळतच राहील, परंतु ज्या महिला अपात्र आहेत त्यांच्याविरुद्ध मात्र शासन योग्य कारवाई करणार आहे. सध्या राज्य शासनाकडून हे स्पष्ट करण्यात आलं आहे की अजून अंतिम निर्णय झालेला नाही, ही फक्त प्राथमिक माहिती असून प्रत्यक्ष छाननीनंतरच निकाल जाहीर होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्ही योजनेसाठी अर्ज केला असेल तर काळजी करू नका. जर तुम्ही योजनेच्या निकषांमध्ये पात्र असाल तर तुमचा लाभ कोणत्याही परिस्थितीत सुरूच राहणार आहे. ही होती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंबंधीची अतिशय ताजी अपडेट. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, महत्त्वाचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र जाऊ नका.